नमस्कार, Mahaenews आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत जाधववाडी परिसरातील प्रसिद्ध असे असलेलं निलकंठेश्वर महादेव मंदिर, ज्या ठिकाणी दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये किरणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर या किरणोत्सवाचंच नक्की महत्त्व काय आहे आणि कशा पद्धतीने या सर्व मंदिराची उभारणी करण्यात आली आहे, या ठिकाणचे जे विश्वस्त आहेत किंवा नीलकंठेश्वर जी सामाजिक सेवा संस्था आहे त्याचे उमेश कुलकर्णी सर आणि आपल्यासोबत ते सहकारी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नक्की या नीलकंठेश्वर महादेव मंदिराचं महात्म्य काय आहे. सर, मला सांगा, या नीलकंठेश्वर महादेव मंदिराची उभारणी कशी झाली आणि याचा जे काही किरणोत्सवाचा हा सर्व सोहळा कशा पद्धतीने साजरा केला जातो?
सर्वप्रथम मी तुम्हाला भक्तांना एक आवाहन करतो की दर मकर संक्रांतीला दरवर्षी तर हे सूर्यकिरणोत्सव साजरे सूर्यकिरणोत्सव सूर्याचं महादेवाचं दर्शन घेण्यासाठी इथं लिंगावरती पडतात. तर हा जो कालावधी आहे फक्त 10 ते 15 मिनिट असतो. तर हे फक्त मकर संक्रांतीच्या 4 दिवस अगोदर आणि 4 दिवस नंतर एवढे दिवस असतात. तर सर्वांनी याचा दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि जसं की आता तुम्ही विचारलं की याची संकल्पना वगैरे, तर सुरुवातीला हे महादेवाचं मंदिर जे आहे ते एक छोट्या प्रमाणामध्ये इथे एक आम्ही लिंगाची स्थापना दादांच्या मार्गदर्शनाने पूर्वी केलेली होती इथे. तर त्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिराची जेव्हा आम्हाला दादांनी सांगितलं, राहुलदादा जाधव यांनी, की आपल्याला मंदिराची उभारणी करायची आहे, तर तेव्हापासून आम्ही या मंदिराच्या कामाला लागलो. तर यानंतर माझे सहकारी अथर्व डोबाळे असतील यांनी एक संकल्पना मांडली की आपल्याला एक असा प्रयोग करता येऊ शकतो, जसं की अयोध्येमध्ये सूर्यकिरण तिलक रामाच्या कपड्यावरती पडतो, ती एक संकल्पना मनात आली होती. आणि दुसरी एक संकल्पना अशी होती की कोल्हापूरमध्ये जसं महालक्ष्मी मातेच्या चरणावरती सूर्यकिरण केले जातात, तर असं आपण काही नवीन करू शकतो का, असं आमच्या मनामध्ये आलं. तेव्हा आम्ही आमच्या टीमने, आम्ही एक आर्किटेक्चर डिझाईन पण आहे, आमचं ऑफिस आहे, आम्ही हे कामं सुद्धा करू. त्यानंतर ही संकल्पना जसं अथर्वच्या मनामध्ये आली, मग अथर्वनी याच्यावरती खूप काही काम केलेलं आहे आणि त्याच्या कष्टाने त्याच्या जिद्दीने हे तयार झालेलं आहे.
या मंदिराची बांधणी म्हणजे एकूणच हेमाडपंथी पद्धतीने याची सर्व वास्तुशिल्पकला बांधण्यात आलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? हे कसं म्हणजे तुम्ही आर्किटेक्ट आहात, तुमच्या सर्व टीमने हा विचार का केला असावा?
कारण की इथे महादेवाचं मंदिर जे आहे ते आपल्याला दूरवर इथे जवळपास नाही आहे आणि हे भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा म्हणून आम्ही ही एक संकल्पना मनात आली. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट अशी पण आहे की माझे वडील कैलासवासी अनिल वामनराव कुलकर्णी यांची पण एक खूप मनात इच्छा होती की आपण एक मंदिराची स्थापना करावी, परंतु जागेअभावी आम्ही ह्या काही गोष्टी आम्हाला शक्य नव्हत्या. परंतु आपले पिंपरी चिंचवडचे महापौर राहुलदादा जाधव यांच्या सहकार्याने तसेच आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला ही जागा उपलब्ध झाली व या मंदिराची उभारणी आम्ही करू शकलो.
आज आम्ही पाहतोय मोठ्या प्रमाणावरती भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत, दर्शन घेत आहेत. भाविकांना काय आवाहन कराल? कारण या सर्व परिसरामध्ये तुम्ही जसं सांगितलं की महादेवाचं मंदिर नव्हतं आणि हे तुम्ही राहुलदादांच्या माध्यमातून उभारलं, तर भाविक भक्तांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीने?
ही सर्व भक्तांनी ह्या दर्शनाचा लाभ घ्यावा, कारण असा दर्शनाचा लाभ आपल्याला इथे दूर कुठे नाहीये. आपल्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये असंच एक मंदिर आहे की असं कुठेही संकल्पना दिसणार नाहीये, त्यामुळे आपण ह्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा.
प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्टकन्दली रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवालमाधुरी विजृम्भणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकम्।